जो फ्लेअर आहे त्याचा तो फ्लेअर किती प्रकारे तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे तुम्ही पाहू शकता. आणि इथे तुम्हाला फ्लॉवर्सची डिझाईन पाहायला भेटणार आहे, त्याचसोबत इथे डायमंडचं काम तुम्हाला पाहायला भेटतं मित्रांनो. त्याचमध्ये इथे सिक्वेन्समध्ये सुद्धा ही काम तुम्हाला झिगझॅग पॅटर्नमध्ये पाहायला भेटणार आहे. तसंच आपल्याकडे लग्नाचा सीझन पण स्टार्ट होऊन जाणार आहे नंतर, त्यासाठी सुद्धा ही तुम्ही हे कलेक्शन मागवू शकतात. कारण की जे प्रीमियम रेटमध्ये जे कलेक्शन विकलं जातात ना, ते कलेक्शन तुम्हाला फक्त इथे मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये पाहायला भेटणार आहे. नेट फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा आर्टिकल राहणार आहे आणि यामध्ये पूर्ण तुम्हाला सिक्वेन्सचं काम पाहायला भेटणार आहे. सिक्वेन्सचं काम तुम्ही पाहू शकता, त्याचं लुक पाहू शकता कशा प्रकारे, आणि जी फ्लेअर आहे ना पाहू शकता तुम्ही किती प्रकारची नेटची लेअर तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे आणि एकदम क्वांटिटीमध्ये आहे. आणि व्हिडिओ कॉलवरती सुद्धा ही आपल्याकडे व्हिडिओ कॉल फॅसिलिटी सुद्धा ही अवेलेबल आहे, ज्यावरती तुम्ही पर्चेसिंग आरामात करू शकता. हा जिमीचू फॅब्रिकमध्ये हा आर्टिकल इथे पाहायला भेटणार आहे. एकदम सिम्पल सोबरमध्ये एकदम लुक जो आहे ना एकदम प्रिन्सेस टाईप त्याचा लुक येतोय, तुम्ही पाहू शकता. नेटच्या फॅब्रिकवरती पूर्ण अशा प्रकारची जी डिझाईन केलेली आहे, छोटे छोटे फ्लावर्स काम केलेलं आहे. पूर्ण टू टोन फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा आर्टिकल इथे पाहायला भेटणार आहे. आणि स्ट्रीपलेस आहे, तुम्ही पाहू शकता. वन साइडने तुम्हाला कशा प्रकारची स्ट्रीप मिळते आणि त्या साइडने दुसऱ्या साइडने अशा प्रकारची पूर्ण जी स्लीव्ज आहे त्याला पूर्ण फ्लावर्स लावलेले आहे. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं जी तुमचं मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासाठी किड्सवेअरमध्ये कलेक्शन घेऊन आले आहे आणि खूप छान आर्टिकल्स आपल्याकडे या वीकमध्ये आलेले आहेत आणि तेच कलेक्शन आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मित्रांनो. तर आजच्या या व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा, कारण की आर्टिकल्स इतके छान आहेत की तुम्ही पण बघतच राहणार आहे आणि तुमच्या शॉपमध्ये सुद्धाही तुम्ही ठेवणार आहे. तसंच आपल्याकडे लग्नाचा सीझन पण स्टार्ट होऊन जाणार आहे नंतर, त्यासाठी सुद्धाही तुम्ही हे कलेक्शन मागवू शकतात. कारण की जे प्रीमियम रेटमध्ये जे कलेक्शन विकलं जातात ना, ते कलेक्शन तुम्हाला फक्त इथे मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये पाहायला भेटणार आहे. त्यासोबतच मी कलेक्शन तुम्हाला दाखवून देते की पहिला आपला जो सॅम्पल आहे ना, तुम्ही पूर्ण सॅम्पल इथे पाहू शकता. त्याचा जो फ्लेअर आहे ना, जो फ्लेअर आहे त्याचा तो फ्लेअर किती प्रकारे तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे तुम्ही पाहू शकता. आणि इथे तुम्हाला फ्लॉवर्सची डिझाईन पाहायला भेटणार आहे, त्याचसोबत इथे डायमंडचं काम तुम्हाला पाहायला भेटते मित्रांनो. त्याचमध्ये इथे सिक्वेन्समध्ये सुद्धा ही काम तुम्हाला झिगझॅग पॅटर्नमध्ये पाहायला भेटणार आहे. पाहू शकता स्लीव्हजलाही किती छान प्रकारचे जी अशा प्रकारची जी सिलाई केलेली आहे आणि सिलाई करून ती जी डिझाईन त्याची जी लुक येतोय ना तो किती छान प्रकारे लुक येतोय तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला जर कोणते पण आर्टिकलचा जर आर्टिकल्स आवडत असेल तर त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती सुद्धाही शेअर करू शकतो मित्रांनो. तर हे सर्व काही आर्टिकल्स तुम्हाला फक्त मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये पाहायला भेटणार आहे. जसं की नेक्स्ट वाला जो आर्टिकल आहे पूर्ण नेट फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा आर्टिकल राहणार आहे आणि यामध्ये पूर्ण तुम्हाला सिक्वेन्सचं काम पाहायला भेटणार आहे. सिक्वेन्सचं काम तुम्ही पाहू शकता, त्याचं लुक पाहू शकता कशा प्रकारे, आणि जी फ्लेअर आहे ना पाहू शकता तुम्ही किती प्रकारची नेटची लेअर तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे आणि एकदम क्वांटिटीमध्ये आहे. याचसोबत तुम्हाला एकदम सॉफ्ट कॉटन सुद्धा अस्तर सुद्धा ही तुम्हाला भेटून जाणार आहे. तुम्ही इथे अस्तरही पाहू शकता, एकदम सॉफ्ट कॉटन मध्ये तुम्हाला अस्तर भेटणार आहे विथ can can सोबत.
आणि कॅनकॅन सुद्धाही. तर छोट्या बेबीजसाठी जर त्यांना म्हणजे की रॅशेस, रेड रॅशेस नको पडायला म्हणून पूर्ण सेफ्टीसोबत आम्ही अशा प्रकारचे आर्टिकल्स रेडी केलेले आहेत. कारण की तुमच्याकडे जे कस्टमर तुमच्याकडे घेणारे कस्टमर्स असतात तर त्यांच्यापर्यंत काहीच आणि तुमच्यापर्यंत काहीच कंप्लेंट नको येणार, तर अशा प्रकारचे आर्टिकल्स आम्ही रेडी केलेले आहेत. जसंच त्याचसोबतच हा वाला जो आर्टिकल आहे तुम्ही हा आर्टिकल इथे पाहू शकता. तुम्हाला इथे हा जिमीचू फॅब्रिकमध्ये हा आर्टिकल इथे पाहायला भेटणार आहे. एकदम सिम्पल सोबरमध्ये एकदम लुक जो आहे ना एकदम प्रिन्सेस टाईप त्याचा लुक येतोय, तुम्ही पाहू शकता. नेटच्या फॅब्रिकवरती पूर्ण अशा प्रकारची जी डिझाईन केलेली आहे, छोटे छोटे फ्लावर्स काम केलेलं आहे आणि याचमध्ये तुम्हाला पूर्ण सिक्वेन्सचं काम पाहायला भेटणार आहे. आणि जी कट साईड बॉर्डर दी जी दिलेली आहे बॉर्डरमध्ये तुम्हाला पूर्ण हँडवर्कचं काम पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो तुम्ही अंदाजा लावू शकतात की रिटेल काउंटरवरती हे जे कलेक्शन आहे किती रुपयापर्यंत सेल होत असतं, कारण की तुम्हाला माहितीच आहे की किड्स वेअरचं जे कलेक्शन आहे ते खूप महागात विकलं जातं रिटेल काउंटरमध्ये. आणि जर तुम्हाला आपण जर हे पर्चेसिंग करायचे असेल तर आमचा जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तिथून तुम्ही सर्व काही इन्फॉर्मेशन घेऊन कॅटलॉग मागून हे सर्व काही कलेक्शन घरी बसले बसले ऑर्डर करू शकता. ते तुम्हाला कसं करायचं आहे, तो जो आमचा स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती तुम्हाला कॉल व्हॉट्सअप करायचा आहे, त्यावरती तुम्हाला सगळे आर्टिकल्स तिथे पाहायला भेटतात. त्यामधून तुम्हाला सिलेक्शन करून तुम्हाला दिलेल्या नंबरवरती शेअर करायचं आहे, तिथून तुम्हाला बिलिंग वगैरे तुम्हाला सगळं दिलं जाणार आहे. त्याचसोबत आणि व्हिडिओ कॉलवरती सुद्धाही आपल्याकडे व्हिडिओ कॉल फॅसिलिटी सुद्धाही अवेलेबल आहे, ज्यावरती तुम्ही पर्चेसिंग आरामात करू शकता. किंवा जर तुमचा टूर होतोय सुरतला यायचा तर नक्की सुरतमध्ये आमचं शॉप लोकेटेड आहे, तिथे तुम्ही येऊन तुम्ही शॉपिंग करू शकता. जसं की नेक्स्ट जो आर्टिकल आहे पूर्ण टू टोन फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा आर्टिकल इथे पाहायला भेटणार आहे आणि स्ट्रीपलेस आहे, तुम्ही पाहू शकता. वन साइडने तुम्हाला कशा प्रकारची स्ट्रीप मिळते आणि त्या साईडने दुसऱ्या साईडने अशा प्रकारची पूर्ण जी स्लीव्ज आहे त्याला पूर्ण फ्लॉवर्स लावलेले आहे, जेणेकरून जी स्लीव्ज आहे त्याला पूर्ण कव्हर केलेलं आहे फ्लॉवर्सने. आणि बेलीवरती अशा प्रकारचे पूर्ण जी बेल्ट जो दिलेला आहे बेल्टवरती तुम्ही पाहू शकता पूर्ण पूर्ण काम जे आहे सिरोजगी डायमंडचं काम तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि जो फ्लेअर आहे ना तो फ्लेअर तुम्ही पाहू शकता, टू लेअर तर तुम्हाला फक्त नेटच भेटणार आहे, तुम्ही पाहू शकता. आणि सिल्क फॅब्रिकमध्ये तुम्हाला अस्तर भेटू राहिलं, त्याचसोबत तुम्हाला इथे कॅनकॅन सुद्धाही दोन भेटतात, त्याच प्लस कॉटनचा फॅब्रिक सुद्धाही तुम्हाला भेटणार आहे. तर अशा प्रकारचे आर्टिकल्स आहेत मित्रांनो, यामध्ये सायझेस सुद्धाही अवेलेबल आहेत आणि यामध्ये तुम्हाला पूर्ण डिझाईन वाईज पूर्ण वेगवेगळे कलर सुद्धा इथे अवेलेबल होऊन जातात. जसं की आपला जो नेक्स्ट आर्टिकल आहे स्ट्रीपलेस पॅटर्न तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे आणि स्लीव्हजला जे आहे नेटचे फॅब्रिकचे जे अटॅच केलेलं आहे ना त्याचा जो लुक आहे सिम्पल सोबरमध्ये किती छान प्रकारे लुक येतोय तुम्ही पाहू शकता. म्हणजे डिफरंट जे आर्टिकल जर तुम्ही तुमच्या शॉपमध्ये मेनिक्यूनमध्ये सुद्धा लावून जर ठेवतात ना तर जो जाणारे जे कस्टमर असणार आहे ना रस्त्यावर ना ते सुद्धा पाहून तुमच्या शॉपमध्ये एंट्री करणार आहे की नाही यांच्याकडे कस्टमर खरंच कलेक्शन खूप छान आहे आणि हेच कलेक्शन तुम्हाला फक्त अजिझोन प्रोव्हाइड करून देते फक्त एका होलसेल रेटमध्ये. तसेच आर्टिकल्स आपल्याकडे खूप जास्त अवेलेबल आहे. जसं नेक्स्ट वाला जो आर्टिकल आहे सीमर फॅब्रिकमध्ये हा आर्टिकल तुम्हाला इथे भेटून जाणार आहे आणि यामध्ये एकदम मोठंसं फ्लॉवर लावलेलं आहे जेणेकरून त्याचा लुक जो आहे पूर्ण एकदम सिम्पल सोबरमध्ये किती छान लुक येतोय तुम्ही पाहू शकता मित्रांनो.
आणि यासोबत जे आर्टिकल्स जर तुम्हाला आवडत किंवा तुम्हाला आर्टिकल आवडत असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही दिलेल्या नंबरवरती शेअर करू शकता. जसं नेक्स्ट आर्टिकल सीमर फॅब्रिकमध्येच तुम्हाला भेटून जाणार आहे डिजिटल प्रिंटवरती. तर डिजिटल प्रिंटमध्ये तुम्ही पाहू शकता जो आर्टिकल रेडी केलेला आहे ना त्याचा लुक एकदम, अ, एकदम प्रोफेशनल टाईप त्याचा लुक येतोय. आणि प्लस तुम्हाला इथे पाहू शकता नेकवरती पूर्ण सिरोस्की डायमंडचं काम प्लस स्टोन वर्कचं काम तुम्हाला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. यामध्ये सायझेस खूप जास्त अवेलेबल आहेत. जर तुम्हाला साईज वाईज सर्व काही कलेक्शन इथे भेटून जाणार आहे अजित झोनमध्ये. आणि आपल्याकडे किड्स वेअर सोबतच वुमन्स वेअरचे सर्व काही कलेक्शन तुम्हाला भेटून जातात. आणि या व्यतिरिक्त जर अजून तुम्हाला काही कलेक्शन बघायचं असेल किंवा अजून सॅम्पल्स जे आहेत आपण ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवूया. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट आणि लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. आणि मित्रांनो या चॅनलवरती नक्की वेगवेगळे व्हिडिओज आपल्याला भेटतच असतात. तर आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.